सत्ताधारी पक्षाच्या स्वार्थी राजकारणामुळे पश्चिम बंगाल अनेक संकटांनी वेढलेलं असून तृणमूल काँग्रेस विकासात अडथळा आणत आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हल्लाबोल. सिक्कीमच्या 50व्या वर्धापन दिन सोहळ्यात पंतप्रधान दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी. भारताच्या प्रगतीमध्ये ईशान्य एक तेजस्वी अध्याय, सिक्कीमच्या प्रगतिशील वाटचालीची केली प्रशंसा. पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधले सध्या भौगोलिक आणि राजकीयदृष्ट्या वेगळे पडलेले बांधवही एक दिवस भारताच्या मुख्य प्रवाहात स्वतःच येतील, संरक्षण मंत्र्यांचा विश्वास. वेगानं बदलत्या काळात भारताच्या कृषी क्षेत्रात व्यापक बदल घडवण्यासाठी विकसित कृषी संकल्प अभियान महत्त्वाची भूमिका बजावेल, पंतप्रधान. विकसित कृषी संकल्प या देशव्यापी अभियानाचा ओदिशामध्ये प्रारंभ. या अभियानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी शास्त्रज्ञांकडून शेतीतील नवीन प्रयोग शिकवावेत, केंद्रीय कृषी मंत्र्यांचं आवाहन. विकसित कृषी संकल्प अभियान या देशव्यापी उपक्रमाचा भाग म्हणून परभणीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या अभियानाचं राज्यस्तरीय उद्घाटन. महाराष्ट्रात यंदाच्या वर्षात विक्रमी परकीय गुंतवणूक, गेल्या वर्षीपेक्षा 32% अधिक, तर देशाच्या 40% इतकी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात. अर्थसंकल्पाच्या नियमांनुसारच निधीचं वाटप, लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी आणि सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्याचा विरोधकांचा आरोप मुख्यमंत्र्यांनी फेटाळला. वित्तीय शिस्त राखत सरकारनं भांडवली खर्चावर सातत्यानं लक्ष केंद्रित केल्यामुळे 2025-26 या आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचं भविष्य आशादायी, रिझर्व्ह बँक. पाकिस्तानला गोपनीय माहिती पुरवल्याच्या आरोपाखाली एका संशयित व्यक्तीला ठाण्यातून अटक, राज्याच्या दहशतवाद विरोधी पथकाची कारवाई. आणि आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत 4x400 मिश्र रिले स्पर्धेत भारतीय चमूनं पटकावलं सुवर्णपदक.